महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंच नाशिक परिमंडळ विद्युत ग्राहकांच्या तक्रारींचे निवारण करण्याकरिता ग्राहकांसाठी सज्ज आहे. या ठिकाणी विद्युत धारकांच्या सर्व तक्रारींचे स्वीकार करून सोडवणूक केली जाते आणि या ठिकाणी ग्राहकाला न्याय मिळवून दिला जातो. याबाबत अधिक माहिती महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंच सेक्रेटरी नंदकिशोर काळे यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
नमस्कार, मी मंगेश शरदचंद्र पिंगळे, ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंच जे आहे नाशिकमध्ये, ज्याच्याकडे 4 जिल्ह्यांचं काम आहे, 5 जिल्ह्यांचं, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर आणि नंदुरबार अशा सर्व जिल्ह्यांच्या विद्युत ग्राहकांच्या तक्रारीचं निवारण करण्याकरता म्हणून या कार्यालयाची स्थापना झालेली आहे. आणि अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये विद्युत कायदा 2003 त्याप्रमाणे ह्या ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंचाची ठिकठिकाणी स्थापना करण्यामध्ये आली आणि त्या नियमांप्रमाणे इथे विद्युत ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंचाची स्थापना झालेली आहे. इथे आम्ही विद्युत ग्राहकांच्या अनेक प्रकारच्या तक्रारींचा स्वीकार करतो आणि त्याची सोडवणूक करतो आणि त्याच्यामध्ये जर ग्राहकाला जर न्याय मिळाला नसेल तर त्याच्याकरता आम्ही ग्राहकाला न्याय मिळवून देतो, ग्राहकाला न्याय देतो. आमचं निकालपत्र जे आहे ते ग्राहकांना बंधनकारक आहे, ग्राहकांना बंधनकारक आहे आणि तसंच वीज मंडळाला पण बंधनकारक आहे, त्याचं अंमलबजावणी करणं आहे. इथे पहिला जो प्रकार आहे तो वीज पुरवठा वेळेवरती न मिळणं, ग्राहकाला शहरी भागात 7 दिवसामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये 1 महिन्यामध्ये ज्या आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून त्याला वीज पुरवठा देणं हे बंधनकारक आहे. आणि ते जर वीज पुरवठा वेळेवरती दिला गेला नाही त्या नियमित काळात तर 1000 रुपये प्रतिदिन दंड करण्याचा अधिकार या मंचाला आहे. आणि दुसरं, इथे ज्या ग्राहकांची बेकायदेशीररित्या विद्युत पुरवठा खंडित करण्यात येतो त्याच्याबद्दल पण दखल घेतली जाते आणि त्याच्यामध्ये पण आम्ही त्यांना न्याय देतो आणि विद्युत पुरवठा पूर्ववत करून बेकायदेशीररित्या काम करणाऱ्यांना आम्ही दंड करतो. तसंच इथे जे ग्राहक ज्यांच्या बिलिंग संदर्भात तक्रारी असतील त्या सर्व प्रकारच्या तक्रारींचं निवारण पण आमच्याकडे होतं. बिल वेळेवरती न मिळणं, बिल जास्त येणं, बिल अवास्तव बिल येणं, बेकायदेशीररित्या अंदाजे बिल देणं, या सर्व प्रकारच्या तक्रारींचं निराकरण आमच्याकडे केलं जातं. त्याच्यावरती पण आम्ही योग्य ते कारवाई करून त्या योग्य त्या कारवाईचा यांना हुकूम करत असतो. तसंच ग्राहकांचे इतर पण अनेक प्रकारचे ज्या काही तक्रारी आहेत, मग काही त्यांचे विद्युत पुरवठा असेल, त्यांच्या जागेमध्ये काही इलेक्ट्रिकचे पोल गेलेले असतील किंवा अशा प्रकारचे पण काही असतील की ज्या ठिकाणी एखादा ट्रान्सफॉर्मर आहे, अनसेफ आहे, त्या सर्व प्रकारच्या ग्राहकांच्या तक्रारीची दखल इथे घेतली जाते आणि त्या सर्व प्रकारच्या तक्रारींचं न्याय्य निवारण या विद्युत ग्राहक निवारण मंचातर्फे करण्यात येतं. धन्यवाद.
हे विद्युत ग्राहक निवारण मंचाचे त्रिसदस्यीय पॅनल असतं. त्याच्यामध्ये एक जो असतो तो इथे विद्युत कंपनीतर्फे एक कोऑर्डिनेटर म्हणून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ग्रेडचा व्यक्तीला इथं सेक्रेटरी म्हणून दिलं जातं. त्याच्याकडे कोऑर्डिनेशन करणं आणि इकडलं सगळं कार्यालयीन कारभार बघणं ही जबाबदारी त्या सचिवाकडे असते, सेक्रेटरीची. दुसरं इथे अध्यक्ष असतो. अध्यक्ष हा किमान रिटायर्ड IAS officer किंवा रिटायर्ड डिस्ट्रिक्ट जज किंवा इंजिनिअरिंग कॉलेजचा रिटायर्ड प्रिन्सिपॉल किंवा वीज सरकारी कंपनीतला एखादा विद्युत अभियंता हा किंवा डिस्ट्रिक्ट जज असा त्याच्यामध्ये चेअरमन म्हणून त्याची नियुक्ती करण्यात येते. आणि जो सदस्य असतो इथला जो सामान्य सदस्य, त्याला ग्राहकाचा प्रतिनिधी म्हणून तो असतो. आणि त्यामुळे ग्राहक संघटनांमध्ये ज्यांनी 10 वर्ष काम केलं अशा अनुभवी व्यक्तीला ग्राहकाच्या, ज्याला ग्राहकाच्या हक्काचं पूर्ण माहिती आहे आणि जबाबदाऱ्यांची पण, अशा माणसाची नियुक्ती ग्राहक सदस्य म्हणून इथे केली जाते.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.